उद्धवजींच्या डोक्यावर परिणाम झाला आहे त्यामुळे मी आता एवढंच बोलेन गेटवेल सून त्याच्या पलीकडे मी त्यांच्या कुठल्याही गोष्टीवर प्रतिक्रिया देणार नाही मी त्यांना एवढेच ईश्वराला प्रार्थना करेल आणि त्यांना म्हणेल उद्धवजी गेटवेल सूनरथाच तव... लोकार्पण आपल्याला कल्पना आहे की जलयुक्त शिवार दोन ही योजना आता आपण सुरु केलेली आहे आणि जल हेच जीवन आहे आणि ज्या ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळेस जलसंधारणाची महती काय आहे हे आपल्याला लक्षात येतं आणि जेव्हापासून आपण जलयुक्त शिवारची कामं केली आहेत तेव्हापासून दुष्काळाच्या काळातही काही ना काही प्रमाणामध्ये आपण त्या ठिकाणी लोकांना दिलासा देऊ शकतो हे जलरथ जलसाक्षरता करणार आहेत केंद्र सरकारच्या योजना राज्याच्या योजना त्याच्यासोबत जलयुक्त शिवार दोनच्या योजना या सगळ्या योजना ज्या आहेत त्या योजना लोकांपर्यंत या माध्यमात पोहोचवल्या जाणार आहेत हर घर जल हा एक अतिशय मोठा कार्यक्रम केंद्र सरकारने जो हातामध्ये दिला जो आपल्या राज्यांनी राबवलेला आहे तर त्याची देखील माहिती ही प्रत्येक व्यक्तीकडे त्या ठिकाणी पोहचवण्याचं काम या आपण करणार दिवसात गुन्हेगारीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत आजही एक नगरसेवक होते त्यांचा असं आहे की ज्या काही घटना घडलेल्या आहेत या व्यक्तिगत वैमनस्यातनं घडलेल्या घटना आहेत त्या घटना गंभीरच आहेत त्याची गंभीरता मी नाकारत नाही पण व्यक्तिगत वैमनस्यातनं घडलेल्या या घटना आहेत त्याच्यामुळे याचा थेट कायदा आणि सुव्यवस्था किंवा राज्याची परिस्थिती याच्याशी संबंध जोडणे अयोग्य आहे प्रत्येक ज्या काही दोन तीन घटना आहेत त्याच्या पाठीमागे काही वैयक्तिक कारणं आहेत त्यांचे वैयक्तिक एकमेकांशी हेवेदावे आहेत त्यांची काही भांडणं आहेत त्यांचे काही व्यवहार आहेत आणि त्यामुळे त्याही बाबतीत आम्ही जी काही कारवाई करायची आहे ती कडक कारवाई करतो प्रकरणामध्ये एका महिला किंवा पुरुष प्रवक्त्याचा हात आहे निष्पक्ष चौकशी करावी अशी मागणी विजय वडेट्टीवारांना तसं काही फार माहिती नसतं ते अशा काहीतरी सनसनाटी गोष्टी बोलत असतात कुठल्याही गोष्टीची चौकशी योग्य प्रकारे होईलच आणि याची पण चौकशी होईल पण विनाकारण जे अलीकडच्या काळामध्ये गोपीचंद जासूस जग्गा जासूस तयार झाले आहेत त्यांनी जरा मला असं वाटतं विचारपूर्वक बोललं पाहिजे असं आहे की छगन भुजबळजी यांना आम्ही सिक्युरिटी दिलेली आहे मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांना ज्या धमक्या आलेल्या आहेत त्यानुसार त्यांच्या सिक्युरिटीचा रिव्ह्यू घेण्याचे आदेश देखील आपण दिलेले आहेत त्यामुळे मला असं वाटतं की योग्य काळजी सरकारच्या ना घेतली जाते जरंगी पाटील आले होते नाशिक दौऱ्यावर सालदेर किल्ल्याच्या इथे त्यांचं असं मत आहे की माझ्या अंगावर एक गाडी घातली जात होती माझा घातपात करण्याचा हा प्रयत्न होता मला याची कल्पना नाही पण असं काही असेल तर जरूर त्याची चौकशी करू आम्ही सरकार जर गुंडांच्या मागे उभं राहिलं तर राज्यामध्ये खून खराबी वाढतील अशा प्रकारचं विधान उद्धव ठाकरे बघा पहिल्यांदा तर मला असं वाटतं की म्हणजे आता त्यांची जी भाषा आणि त्यांचे जे शब्द आहेत ते पाहिल्यानंतर आता ठाम मत झालेलं आहे की उद्धवजी डोक्यावर परिणाम झाला आहे त्यामुळे मी आता बोलेन गेट गेटवेल सून त्याच्या पलीकडे मी त्यांच्या कुठल्याही गोष्टीवर प्रतिक्रिया देणार नाही मी त्यांना एवढेच ईश्वराला प्रार्थना करेल आणि त्यांना म्हणेल उद्धवजी वेल सून मंत्र्यांना गेट वेल सून गेट वेल सून राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका